नमस्कार, न्यूज मॉल 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
शून्यातून विश्व निर्माण करून युवा उद्योजक अमोल सुरसे यांनी स्वतःचा चौपाटी कढीवडा, चौपाटी वडापाव आणि नॅचरल कुल्फी हा ब्रँड तयार केला. या ब्रँडचे संपूर्ण महाराष्ट्रात 14 शाखा असून एकट्या अहमदनगरमध्ये 6 शाखा आहेत. यातील 6व्या शाखेचं उद्घाटन गणेशोत्सवानिमित्त संपन्न झालंय. उद्घाटना दिवशी एकावरती एक वडापाव फ्री अशी एक भरघोस ऑफर ठेवण्यात आली होती. या ऑफरला नगरकरांनी उदंड असा प्रतिसाद दिला. चौपाटी वडापाव या नावानं आता उपनगरातील पाईपलाईन रोड येथील वाणीनगर या ठिकाणी चौपाटी वडापाव आता उपलब्ध झाला. त्यामुळे चौपाटी वडापाव, कढीवडा आणि नॅचरल कुल्फी ज्यांना आवडत असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं चौपाटी वडापाव या सेंटरला भेट द्यायची आहे.